नमस्कार, मी अयोध्या आणि आज आपण बनवतोय पावसाळा स्पेशल कुरकुरीत चणा डाळ वडा. त्यासाठी एक वाटी चणा डाळ स्वच्छ धुवून 4 तासांसाठी भिजवली. डाळ भिजली की एका चाळणीवर घातली आणि पूर्णपणे कोरडी केली. नंतर ही कोरडी झालेली डाळ एका मिक्सर जारमध्ये घालून यात आता आलं, लसणाच्या पाकळ्या, आवडीनुसार हिरवी मिरची, 1 चमचा जिरे, काळी मिरी आणि चवीनुसार मीठ घालून मिक्सरमध्ये पाणी न वापरता बारीक पेस्ट तयार केली. 2 बॅचेसमध्ये वाटून ही डाळ बाउलमध्ये काढली. नंतर यात बारीक कापलेला कांदा, कोथिंबीर, तांदळाचं पीठ, 1 चमचा धना पावडर आणि हळद घालून हे सर्व चांगलं मिक्स केलं आणि एकजीव करून घेतलं. आता तयार पिठाचा छोटासा गोळा घेऊन हातावर गोलाकार फिरवत नंतर थोडासा चपटा करत वड्यांचा आकार द्यायचा. अशाच प्रकारे सर्व वडे तयार करायचे आणि गरम तेलामध्ये हे वडे सोडून घ्यायचे. छान मीडियम टू हाय गॅसवर लालसर रंगावर कुरकुरीत होईपर्यंत वडे तळायचे. कुरकुरीत चणा डाळ वडा तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.